श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 4 डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि पौर्णिमा आणि दत्त जयंती. ह्या अतिशय प्रभावी योगावरती आपल्याला उद्या एक अत्यंत प्रभावी छोटीशी सेवा करायची आहे. आपल्याला गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा अजून काय सेवा असेल ह्या करणं शक्य नसेल तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, तर औदुंबराचं जे झाड आहे त्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. सगळ्यात पहिल्यांदा औदुंबरच्या झाडाला पाणी अर्पण करायचं, अगरबत्ती लावायचं, तुपाचा दिवा लावायचा आणि 108 प्रदक्षिणा घालायच्या. ह्या 108 प्रदक्षिणा घालत असताना फक्त आणि फक्त महाराजांचं नामस्मरण करायचं. मग तुम्ही श्री गुरुदेव दत्त महाराज म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अशा पद्धतीनं तुम्हाला उद्या नक्की 108 प्रदक्षिणा औदुंबराच्या झाडाला घालायचे आहे. कारण औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचं अवतार असतो. म्हणून ही सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. हे केल्यानंतर बघा तुम्हाला नक्कीच तुमच्या अडचणी, संकट, दुःख असतील त्यात दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. नक्की करा. व्हिडिओला सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.